आम्ही स्पेशल आता ड्राईव्ह घेतला की स्पेशल दिला की मार्च सप्टेंबर अखेरपर्यंत फॉर्म द्यायला पाहिजे. तर वडीलधारी कुटुंबाला मिळताना तर आपण शंभर टक्के आहे लोकांना एका आठवड्यामध्ये बरोबर तात्काळ द्यायचं, आठवड्यात होऊन टाकतो. दोन तीन दिवसामध्ये, दोन पंधरा दिवस आपण कसा होता अकरा लाखांनी नोंदणी कोणी सापडणार नाही. आमची मागणी होती आपण सगळ्या ग्रामपंचायती ह्या महिन्यामध्ये एक करून टाकूया अधिकारी आणि त्या नोंदीप्रमाणे जे लोकांना पात्र असतील ते अर्ज करतील. दोन वर्ष दोन असताना पूर्ण केलं आपण अंमलबजावणी करण्याची सूचना दिल्या आणि पुन्हा एकदा ग्रामपंचायत कार्यालयापुढे बोर्ड आपण तिथे देऊन टाकू. बाकी भरत येतं आणि त्याच वेळेला आपण जे म्हणतो भरत द्यावी, किमान त्यांना नियमाने नव्वद दिवस जास्त दिवस लागतात. आम्ही एक दिवसामध्ये नव्वद तीनच कामं घेतो, हायर एज्युकेशन, इलेक्शन आणि मला वाटतं अजून एक
Education education election आणि
higher education, election, मला वाटतं हे स्पर्धा परीक्षा तरी नोकरी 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 कुठल्या परिस्थितीत नाईन्टी डेजमध्ये दिलं पाहिजे असं आपण सांगितलं होतं.
नोकरी.
अर्ज केल्यापासून जो आता त्रास होतो लोकांना तर समितीचं पुनर्गठन करतो. काय दुर्दैवानं या पूर्वीच्या काळामध्ये व्हॅलिडिटी समितीला न्यायाधिक अधिकार दिले. अधिकार जरा अशा पद्धतीने पुनर्रचना करून हे सगळं बदलायचं आपल्याला. पण महाराष्ट्र एकमेव राज्य आहे त्याला व्हॅलिडिटी समिती आहे, बाकी सगळ्या राज्यांमध्ये प्रांताला अधिकार दिले आपल्याकडे होते. म्हटलं काय त्या घटनेमुळे काहीतरी सुप्रीम कोर्टामध्ये आपण लिहून दिलं आणि तो निर्णय झाला. तर आपण पण नव्वद दिवशी आपण अर्ज घातले कुठल्या परिस्थितीत
पूर्वीच्या कायद्यात पण नव्वद दिवस तरतूद आहे. आता पण आपण लोकांचे नव्वद दिवसात ते करत नव्हते करत नव्हते ते.
नाही, नव्वद दिवसात ते
ते दोन विषय आपले सगळे सगळे काय विषय मराठा कुणबी एक.
ही संदीप शिंदेने मुदतवाढ दिली आपण नाही तपास मुदतवाढ मागितली दिली आपण.
आता मराठा आणि कुणबी एक याच्यासाठी शिंदे साहेब समितीने दोन महिन्याचा वेळ घेतला आमचा.
हां,
तुमच्या तुमच्याच
बरोबर.
हा, ते म्हणले की बाबा तो शब्द असला पाहिजे. शिंदे समितीने सगळे झाले.
म्हणजे कुठली समिती पाहिजे
मराठा कुणबी एकच याला काढायचा त्याप्रमाणे आपण उद्या माझा ऐकलं.
त्यांनाच मुद्दा आहे. कायदा आपण केला ना तर आपण काही घेतो. आपण पूर्वी मराठा आणि कुणबी जे आहे
शांतता राहा.
इकडच्या कडीला आवाज निघू देऊ नका. इकडच्या कडीला मला थोडा बी आवाज आलेला पाहिजे नाही, पुन्हा सांगितलं नाही म्हणता. म्हणजे टाळी पण नाही वाजली पाहिजे आणि आवाज पण इकडच्या कडीला आला नाही पाहिजे. पुन्हा म्हणता सांगितलं नाही. मग याच्यानंतर मला कसलाच आवाज आलेला नाही पाहिजे.
एकच मुद्दा झालेला आहे. त्यामध्ये दुर्दैवानं काय होतं,
ते झाली पाहिजे ते.
अनेक पक्षामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये आता दोन वर्षामध्ये जवळजवळ अडीच लाख तुमच्या घरावे किती आहे? तो फक्त मी वाढायचं पण पुढं
म्हणजे
म्हणजे लोणी बुद्रुकमध्ये माहीत आणि लोणी बुद्रुकमध्ये आमची वीस युती आहे. तर चार गुंठे मला अर्ज आहे. मी काय म्हणतो की सगळ्यांनी त्यांनी नातेवाईक आहे, पंजोबा आहे, आजोबा आहे, खापरबंजोबा आहे, आणि त्यांनी जरी अफिडेविट जरी दिलं साधं तरी आपण त्यांना अफिडेविट मग त्या ह्याच्यामध्ये
दोन्ही
आपण ग्रामसेवक शासनाने लग्न
या लवकर व्हा म्हणून सगळ्याच थोडंसं आपण
ॲड्रेस दिला नाही. हो काय दिलं नाही. आपण जे म्हणतो की दोन आहे काम करणार ते आपण ते शिकवतो ना काम
याद्या प्रश्न.
आपले दोन महिने होते. पहिले होते जो अध्यक्ष मुंबईच्या हा एक वार्ता होती. शिंदे साहेब असताना म्हणणं होतं, म्हणजे तुमच्या माध्यमातून, त्या समितीच्या माध्यमातून आम्हाला एक महिन्याचं दोन महिन्याचं मी हो पण बोललो दादा. सगळ्या सोयऱ्याबद्दलचा विषय
कारण तुमचा
सांगितलं मी सगळे सोयऱ्याचे
आठ लाख खाते आठ लाख खाते त्यामुळे तेवढा वेळ लागू राहिला.
दादा दोन
मला
भेट या काळामध्ये आला पंधरा मध्ये आला तर शिंदे साहेबाच्या संकेतानंतर उपसमितीचं म्हणणं घेऊन
आपण त्यांना सहा महिने मुदत द्या म्हणलं तर आपण दोन महिने
हा त्यांनी एक महिन्यात म्हणलं आम्ही त्यांना दोन महिने द्या, ते पण आम्ही करतो. तर आता ते विषय दोन महिन्यासाठी आपण थांबलो. दुसऱ्या बोललो तर तुमच्या म्हणणं त्याच्यावर हरकत राहत नाही.
आठ लाख हरकत आलेल्या आहेत. आठ लाख हरकत प्रोसेस करायला जोपर्यंत काय
मला हे नाही कळालं. त्याच्यात पंचवीस लाख लोक अठराशे एक्क्याऐंशी ला सातारा संस्थांमध्ये दाखल पंचवीस लाख लोक चौदा एक्क्याऐंशी अठराशे एक्क्याऐंशी दहा दहा जरी धरले तरी दोन कोटी मराठी पश्चिम महाराष्ट्रात सातारा महाराष्ट्रात धरू आपण. एका सातारा संस्थांवर पुरे बसतात.
प्रामाणिक ठिकाणी राहिला त्याला फोटो हैदराबाद गॅजेटवर राहिला म्हणून
ठीक आहे, तुमचा राहिला पण आमचा राहिला ना. आम्हाला वाटतं पश्चिम महाराष्ट्र आमचा, विदर्भ आमचा, खानदेश आमचा.
हे करू ना, हे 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 काय एका
काय नावाने समिती आहे.
हो राजे, याची जबाबदारी तुमच्यावर,
जबाबदारी हो सातारा गॅजेटर हो
सातत्य झाले झाले.
तुमच्यावर जबाबदारी. राजेचा शब्द आमच्यासाठी अंतिम असतो बरं का बाबाजी. राजे आम्ही कोणाला मोजित नाहीत.
खोटा
राजेचा शब्द एकदा आला
खोटा शब्द देणार नाही.
म्हणूनच म्हणलं ना, राजे ही जबाबदारी.
खोटा असतं तर आलो नसतो.
आम्ही तुम्हाला कधी खोटं बोललो नाही, म्हणणार तुम्ही आयुष्य. तुमचा शब्द जर याच्यासाठी असतो,
सातारा गेले
कारण पंचवीस लाख लोक अठराशे एक्क्याऐंशी दाखवले
तुम्ही बघितलेलं आहे.
आणि त्याचे आता पाच पाचच एका माणसात धरा, तुम्ही सात सात आठ आठ धरा एका माणसात. दीड ते दोन करोड मराठी पश्चिम महाराष्ट्रात एका गाडी बरोबर बसते. ही जबाबदारी मग तुमची. तुम्ही काय जर वेळ मागितलेला नाहीये, फक्त तुमचं असं म्हणणं आहे इथं
राजेंद्र काय नाही काही बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल.
हा
तर त्यामध्ये हे काही तो साताराचं
कायदेशीर काय त्रुटी राहिलं असं म्हणणं आहे,
आणि आपल्याला केला नाही ते काय कुठं म्हणून काही जे जे आपण अभ्यास केला नाही ते म्हणलं
ते जलद गतीने घेऊन करून टाका, ती जबाबदारी तुमची. अहो तुम्ही म्हणतात पंधरा दिवस, मी महिना म्हणतो बस. मी महिना म्हणतो ना आता. तुम्ही पंधरा दिवस म्हणले मला शिंदे समिती आता विखे साहेब पण मी महिना म्हणतो हा. पण हे माझ्या पश्चिम महाराष्ट्रातील लोकांसुद्धा वाटलं होता कामा.
नाही म्हणून मी राजांना म्हणलं तुम्ही सगळं तपासून घ्या त्या भागात
आमचा जर अधिकार नसता होत असतो तर आम्ही बसलो नसतो आणि तुम्हाला वेठीस धरलं पण नसतं. पण आमचं गॅजेटियर म्हणल्यावर या संस्थांना आमच्या गोरगरिबाच्या लेकराचं कल्याण केलंय. मग आमचं असून आम्हाला कमून नाही फास कोणाच आमचं नसतं तर आम्हाला विचारू नका तुम्ही. हे तुम्हाला पंधरा दिवस म्हणता, एक महिन्याच्या आत आम्ही महिना म्हणतो. हा
तपासून घ्या, कोणतं काढून आपण
शिंदे समिती याच कामाला लावा नसते, दुसरं कामच करायला नको लावू तिला. तिला म्हणा सांगितलं तू एवढंच काम कर, तर सातारा संस्था गॅजेट वाचव पटापट.
दोन्ही पण त्यांना कोणता मी पंतप्रतिनिधी जाऊन सांगतो पण पुण्याला मला अंदाज येणार काय पुण्याला सातारा संस्था साहेब म्हटले मी पाहतो.
अहो जवळपास साडेसातशे वर्षापूर्वीच्या लेखाच्या दाखल्यात आहे. अवश्य.
तर ते मी ते विभागीय आयुक्तांना पुन्हा सांगतो ताबडतोब कारवाई करायला.
आता कच्च्या सह्या जमतात का याला?
हा?
आमच्यावरूनच आहे आणि प्रोसिडिंग आहे, मिटिंगचं प्रोसिडिंग आहे.
अहो तुम्हाला तुम्ही अध्यक्ष
अध्यक्ष आहे आणि कॅबिनेटचे पॉवर आहे, राज्यमंत्र्याचे पॉवर पॉवर आहे,
उद्या आलो, उद्या चालू उद्या
म्हणजे पुन्हा उद्या असं होऊ नये ते.
कॅबिनेट मिनिस्टरचे पॉवर आहे. समिती अधिकार तुमच्या समितीला पूर्ण अधिकार आहे. तुमच्या अधिकार निर्णय घ्या, तो निर्णय घेतो शासनाला लागू आहे.
राज्यपालाच्या स्वाक्षरीने व्हायला पाहिजे ना?
नाही,
नाही, जी नाही,
नाही का?
जी आर जो आहे ना तो जी आर ही मंत्रिमंडळ एकदा मान्यता दिली याला, ही एकदा जी आर मध्ये रूपांतर निघून जाईल ना.
याला मान्यता दिली
बर, म्हणजे मी मान्यता द्यायची का तुम्ही?
आता मंत्रिमंडळ उपसमितीला नाही, आम्ही मान्य दिली, तुम्ही मान्य केलं पाहिजे म्हणून जी आर काढतो ना मी, बरोबर ना.
बोलतो मी लोकांना.
आपण तो जी आर जो काढतोय पाणीच आहे,
हॅलो
आता हे मंत्रिमंडळ उपसमितीतून तो जी आर जाणार, तो राज्यपाल नाव जाणार ना.
हो हो हो, तेच म्हणतो मी, राज्यपालाचं नाव नाही जायला.
आपण आणि सर्व नेत्यांनी आता हे सगळं मान्य केलं, फक्त तुम्ही माझ्या राज्यावर जात पाठवले ना तो.
तुम्ही मान्य करून आम्हाला राज्यपाल देता येत नाही.
होतो ना, लोकांसमोर सगळं करतो मी.
लोकांना हॅलो, सगळ्याला आवाज येतो का रे? शांत बसा आता, आवाज करू नका, तुम्हाला ऐकणं गरजेचं आहे. सगळे शांत चित्ताने ऐकून घ्या. सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे साहेब, बाबा राजे साहेब, कोकाटे साहेब, उदय सामंत साहेब, गोरे साहेब, आणखी कोण आहे? आलेले या राणा दादा, त्यांचं सगळ्यांचं राज्यातल्या आणि इथं असलेल्या आंदोलकाच्या वतीनं मनपूर्वक कौतुक करतो, स्वागत करतो.
हा सचिव सचिव हजार
या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजर आहेत. त्या सचिव बांधवांचे मनापासून कौतुक, आभार.
कोकण भागातील कोकण भागातील गायकवाड.
सगळे अधिकारी साहेब यांचं मनापासून कौतुक. विषय शांततेनं समजून घेण्याची सगळ्याला गरज आहे. थोडं जास्त बोललं तर पोटात तुटल्यासारखं होतंय, त्यामुळे तुम्ही जितके शांत बसता तितकं तुमच्यापर्यंत आवाज येईल. आपलं म्हणणं होतं, ते म्हणणं आपण लेखी स्वरूपात निवेदनाच्या माध्यमातून सरकारला सादर केलेले आहे आतापर्यंत मागण्याचं. विषय क्रमांक एक, आपण मागणी केली होती हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती. त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केला आहे. मी जे हे ते शब्द वाचून दाखवतो, याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार. म्हणजे इथं जरी आता बोललो, त्यांनी विखे साहेबांनी आणि राज्य साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा जी आर काढून अंमलबजावणी करतो असं त्यांनी सांगितलं. अरे आधी ऐका ना, अरे मराठ्याचे पोट्टे ना आधीच वापरत लगेच. आपण आपल्या पण अभ्यासकाकडे विखे साहेब आणि राजेसाहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहे, हे योग्य आहे का नाही तर त्या वाशिवनी व्हायचं कोणा सगळे हा म्हणले नाही तकलीफ आहे चाबरे ते अभ्यासक तिथं हा म्हणले आणि वाटण राग केलं म्हणले चुकलं, मग तेव्हा झोपला होता. त्याच्यामुळं राजेसाहेब आणि विखे साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत एक घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल. तुम्ही ओके म्हणले की विखे साहेबांनी सांगितलंय, सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं जे राज्यपालाच्या सहीनं काढतो असं सांगितलं.
राज्यपालांनी
एक क्रमांक एक, आपली मागणी होती हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यांनी असं उपसमितीनं निर्णय घ्यायला केलाय मंत्रिमंडळानं हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील कुळातील नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. म्हणजे
करण्यात येईल, म्हणजे करण्यात येईल. आता कार्यपद्धती डिपार्टमेंट करणार, आम्ही आदेश दिले करण्यात
हा ना, जे झाल्यावर ते शब्द बदलतील ना पुन्हा करण्यात येईल येईल ना तिथं लगेच.
मान्य होते. राज्यपालाच्या आदेश
हो, आणि ते ते घेऊन तर तुमच्या मी उठतो काय विखे साहेब, ते येऊन तर मी तुमच्या उठतो काय, मी उठत नाही, मी तर जेलात ना खाली पण उठत.
म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं, हैदराबाद गॅजेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
बरोबर. अंमलबजावणी करण्याच्या सूचना निर्णय आपण केलेला आहे.
पटलं का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. आता दुसरा कळीचा मुद्दा, ते देत नव्हते ते देत नव्हते पण आपण आपल्या हट्टावर ठाम होतो. सातारा संस्थांचं गॅजेटियर मध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. खरं एक अभ्यासक नंतर का नाही म्हणलं ना थोबड झाली. हा. सातारा गॅजेटियर पुणे औंध गॅजेटियर वरील नियमाच्या आधारे गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण त्यांच्याकडे मागणी दिली. त्यांनी सांगितलंय सातारा संस्थान पुणे व औंध संस्थान गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. त्याचं कारण विचारलं मी त्यांना, का जलद गतीने? त्यांचं म्हणणं थोडं काही त्या दोन तीन विषयात औंध आणि सातारा थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहे. जलद गतीनं म्हणजे पंधरा दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो आणि अंमलबजावणी देतो म्हणले ते आता, बरोबर ना? अंमलबजावणी देतो म्हणले, नाही असं नाही, फक्त कायदेशीर त्रुटी असते आणि असते सुद्धा. त्यांनी पंधरा दिवसात जलद शब्द वापरला, पण तरी बी त्यांचं तोंडी असं म्हणले, त्याला राजेसाहेब साक्षीदार आहेत, साक्षीदार त्यांना धरलेलं आहे. म्हणलं तुम्ही करून द्या त्यांना, आणि आमच्यासाठी राजा बोलला म्हणजे विषय संपला. ते म्हणले मी करून देतो मी जबाबदारी. मी राजांना म्हणलो तुम्ही पंधरा दिवस म्हणता एक महिना, राजा बरोबर आहे, मी एक महिना दिला राजाला, आणखी काय पाहिजे आता?
ओके, मंजूर.
ते पंधरा दिवस म्हणले एक महिन्यात अंमलबजावणी द्या, राजा म्हणले देतो. राजा हा म्हणले की इतके लोक सांगा नाही मग थोबड आणतील लोक.
तुम्हाला हा म्हटले ना, नाव म्हणणार.
जमलं का नाही आता? हे दोन विषय अंमलबजावणी झाली. अली काय राहिला आता जरा डोकं लावा शिका ना, येतो ना तिथं बी. सगळे सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय काढला. आधी हे घेतो, थांबा. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकावर झालेल्या केसेस तात्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली. त्यांनी गुन्हे मागे घेतले, विविध ठिकाणचे काही राहिले तर ते म्हणते आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ.
सप्टेंबर अखेरमध्ये महिना
आता किती आहे? ऑगस्ट, हा संपला, ऑगस्ट संपला.
ऑगस्ट संपलं.
आता सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय. म्हणजे जे आर काढला, जे आर म्हणून साहेबांना
त्यामध्ये
हा जे आहे हो, जे लेखी फेकी ते लेखी काही किंमत नसते. आणि आपण ओरिजिनल आहे त्यात मंत्र्याचे हे ओरिजिनल आहे, मंत्री कवाच करत नाही लफडं म्हणून.
आज यार नाही यार काढतो माझ्या.
हो ना मग. अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर त्यांनी विखे साहेबांनी इतकं मोकळ्या मनानं सांगितलं, ते म्हणजे तुम्हाला मान्य असलं तर लगेच तुम्ही जर मान्य मला लगेच यायला काढतो राज्यपालाच्या सहीनं, राज्य मंत्रिमंडळाच्या सहीने, याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे.
हा.
मला पटायला लागलं नाही, मी आता उद्या कोणी ऐकून घेत नाही. आतापर्यंत बैठकीचा तिकडे तिकडे धिंगाणा झाला. त्यांच्या बोलण्यात ते स्वच्छता आहे ते पटलं. त्यांनी या महिन्याकडे पुऱ्या काढून घेतो म्हणजे, कारण त्याला प्रक्रिया आहे, ते अर्ज करणे, पोलीस स्टेशन मधून विधी व न्याय विभागाकडे देणे, ते कोर्टात खटले सुरू घेणे, पटापटा मागं घेणे, या बऱ्याच अभ्यासकाला कळतंय ते काय आहे. आपण अठ्ठावन्न लाख नोंदीचा विषय काढला त्यांच्याकडून, तरी शब्द थोडी इथं बदल करावा लागेल विखे दादा.
आंदोलन बलिदान केले
हा मला डोकं चाला ना, मी उपोषण काय झालं ना, तुम्ही लय गाळी गेलं ना मला, मग डेरी उतरली, ढेरीत नव्हती मला. मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यात आदेश द्यावे असं आपण मागणी केली होती. त्यांनी असं सांगितलंय, मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना रुपये पंधरा कोटी इतकी मदत शासनामार्फत देण्यात आलेली आहे. याच्या आधी उर्वरित कुटुंबियांना आर्थिक मदत एका आठवड्याच्या आत त्याच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. ते होऊन जाईल ते. ते काय त्यांना खिशातून त्याचं काय असल्यासारखं खेळ, ते काय सोपं असतं. त्यांचा काय ते वरचं नोकरं डेंजर होते, खालचं नव्हतं. आणि नोकरीचं राज्य परिवहन मंडळात म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे थोडं इथं बदल केला तर बरं होईल वेळेस. का एखादा पोरगा जर खूप शिकलेला असला राज्यसाहेब, ती एक्स्ट्रा ड्रायव्हर नाही होत. शैक्षणिक पात्रतेनुसार जर सरकारी नोकरी दिली तर असून असून पोरं असते किती ते पाच पन्नास. आणि त्या लेकराचं बाप गेला, आईचं कंपाळाचं कुंकू पुसलं, सासू सांभाळायचे, कोणी आधार देत नाही, कुटुंब उघड पडलं कसं काम. मला वाटतं ते केलं तर बरं राहील, नसतं हे व्हायला द्या लवकर.
हे तर आपण मान्य केलं असेल. उदयराव साहेबांनी.
जागी एम I D C देऊ शकतो आपण बाकीचं
M I D C Mahavitaran
आणि
हा, एम I D C ला त्या शासकीय अधिकारी उभा.
महा महा महावितरणातही करता येईल.
महावितरणमध्ये करावं लागेल.
हा, महावितरण मध्ये करा. परत तुम्ही एम I D सीचं चांगलं आहे. हा, उदय सामंत साहेब हातात हे करा. उदय साहेब साहेब कथा कथा साहेब काय तुम्हाला तरी काय असतं हे करा आणायचं. हा, त्याला सोपं आहे. तिथं बिचारे गोरगरीब एम I D C जवळ आपल्या माऊलीला राजेसाहेब नाही जातात इष्टीने. एक तर कंपाळा कुंकू नसतं, लोकांच्या नजरा विचित्र असतात. नवरा गेलेला तिला कसं कसं एसटीनं घरी जायचं, आम्ही अनुभव खेळतो, लय अवघड आहे. ते एम I D सीत केलं तर वा वा, तुमचं खरंच कौतुक. पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी, चार झाल्या आणि पुढे आठ होत्या आपल्या. अठ्ठावन्न लाख नोंदीचा रेकॉर्ड. आपलं म्हणणं होतं अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा, म्हणजे लोकांना कळत तरी.